सर्वात मोठी बातमी इस्लामपूर, जात, सांगली, विटा आदी ठिकाणी पडळकर यांच्या विरोधात जोरदार आंदोलने झाली. मोर्चे काढून निषेध करण्यात आला. यावेळी बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांवर जोरदार हल्लाबोल करत थेट इशारा देत दमच दिला. शिवाजी वाटेगावकर म्हणाले, अरे टोपीचंद संत बाळूमामा व बापू बिरू यांच्या नावाने तू राजकारण करतोस. त्यांनी समाजासाठी काय काम केले ते बघा आणि तुम्ही समाजासाठी काय करताय ते बघा. आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो. जयंत पाटालांविरुद्ध काहीतरी बोलतो. तो माणूस तुला काही आलतू फालतू वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागू नको, तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही, असं म्हणत शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना इशारा दिला. पुढे बोलताना म्हणाले, मी त्याला गोपीपंत सुद्धा म्हणू शकत नाही, कारण त्याची लायकी नाही. समाजात काही काडीचीही किंमत नाही. धनगर समाजाला त्यानं मान खाली घालायला लावली. बापूंसारख्यांवर तो बोलतो, एवढा मोठा झाला का तू, असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. जयंत पाटील यांच्याबाबत बोलताना पडळकर यांनी त्यांच्या वडिलांविषयी खालचा शब्दांत भाष्य केले. याविरोधात राज्यभर रान उठले असताना खुद्द जयंत पाटील मात्र शांत आहेत. त्यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी शांत राहणेच पसंत केले. सांगलीमध्ये एका कार्यक्रमासाठी आले असता त्यांना पडळकरांच्या टीकेबाबत विचारणा झाली. त्यावेळी ते म्हणाले, मी काहीही बोलणार नाही. जे काय चाललंय ते तुम्हीच बघा.